या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वाधिक मोठी असणारी कोल्हापूरची गणेश विसर्जन मिरवणूक सलग अठरा तास चालली. इराणी खण इथं चोवीस तास अखंड गणेश मूर्त्यांची विसर्जन प्रक्रिया पार पडली. ऐतिहासिक शाहू खासबाग मैदान इथं शनिवारी सकाळी श्रीमंत छत्रपती खासदार शाहू महाराज, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, काँग्रेस नेते सतेज पाटील यांच्यासह जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्यासह विविध अधिकारी यांच्या उपस्थितीत मिरवणुकीस प्रारंभ झाला. प्रारंभी तुकाराम माळी तालीम मंडळाच्या पालखीतील गणेशाचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. त्यानंतर सलग अठरा तास झालेली ही मिरवणूक पहाटे चार वाजता पापाची तिकटी इथं विक्रमनगर येथून आलेल्या क्रांतीवीर भगतसिंग फ्रेंड सर्कल, श्रमिक युवा मित्र मंडळ, श्री साई तरुण मंडळ आणि व्हाईट आर्मीच्या गणेशाची सामुदायिक आरती करून समाप्त झाली. मुख्य मिरवणूक संपली तरीही इराणी खण इथं एकवीस फुटी, अकरा फुटी मूर्त्या ह्या क्रेनमधून विसर्जित होत असल्यानं त्या ठिकाणी रविवारी सकाळी नऊपर्यंत ही विसर्जन प्रक्रिया सुरू होती. कोल्हापूर महानगरपालिकेच्या मुख्य स्टॉलसह शिवसेना ठाकरे, मनसे, आम आदमी पक्ष, वेताळ तालीम मंडळ, सत्यजित नाना कदम मित्र मंडळ, भाजपा, सराफ असोसिएशन, हिंदू एकता आंदोलन, बंगाली सराफ, कारागीर संघ आदी संस्थांच्या वतीनं मंडळांना निरोपाचे नारळ देण्यात आले. मिरवणुकीत आकर्षक आणि विलोभनीय मूर्त्यांनी भक्तांच्या डोळ्याचे पारणे फिटलं. मिरवणुकीत उत्साहानं नाचणारे कार्यकर्ते श्रींच्या विसर्जनानंतर भावूक झालेले पाहावयास मिळाले. रात्री बारा वाजल्यानंतर न्यायालयीन आदेशाप्रमाणे डॉल्बीसह इतर ध्वनी यंत्रणा बंद झाल्यानं विसर्जन मिरवणुकीस मोठी गती आली. अकरा दिवस सुरू असलेला गणेश उत्सवाचा हा विसर्जन सोहळा अखेर भावपूर्ण वातावरणात झाला. इराणी खण परिसरात अतिरिक्त रविकांत अडसूळ यांनी पहाटेपर्यंत उपस्थित राहून सर्व व्यवस्था दीडशेहून अधिक कर्मचारी वर्गासह युद्धपातळीवर राबवली.